मोठा हे इथं हॉल आहे.
पांडुरंग कदम यांनी आम्हाला दोन
हो हो.
अरे आता घ्या. जय शिवराय.
नाही नाही नाही.
मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आझाद मैदानाच्या समोर. आताच दादांची प्रेस या ठिकाणी संपली आहे आणि दादांनी सर्व मराठा बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन पण केलंय. तर भावांनो, आपल्या सगळ्यांना सांगायची गोष्ट एवढीच आहे की आपल्याला सगळ्यांना हा लढा संविधानाच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने लढायचा आहे. आता सरकार आपल्याला जर सहकार्य करत असेल तर आपण सुद्धा सहकार्य करायला तयार आहोत. आपण तर काही एवढे दुधखुळे नाही आहेत, आपण काही मूर्ख नाही आहेत. इतक्या लांबून गावखेड्यातनं, महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या गावावरनं आलेले मराठा बांधव आहेत. हे काय मोठ्या शहरामधून आलेले मराठा बांधव नाही. पण म्हणजे आम्हाला तुम्ही चिडायला लाव, दादाचा एक सरावून सभेमधला प्रेसमधला हाच होता की जर तुम्ही आम्हाला चिडवायला लावत असाल, म्हणजे तुम्ही आम्हाला गैरसोय करत असाल आमची, तर निश्चितच आम्ही चिडणार आणि जाम करण्याचा प्रयत्न करणार. पण जर सरकार आम्हाला सहकार्य करत असेल, सरकार सरकार जर सहकार्य करायला तयार असेल तर आम्ही काय, आपण तर मराठा आहोत. आतापर्यंत कोणाच्या काडीला सुद्धा धक्का लावला नाही, कोणाला एक रुपयाला त्रास दिला नाही. मग असं असताना सरकारला विनंती आहे, दादांनी सुद्धा विनंती केली आणि आता मी सुद्धा सरकारला विनंती करतो, फडणवीस साहेब, आम्ही मराठी आहोत, हिंदुत्वाला जाणणारे आहोत, हिंदुत्वाच्या सणाला त्रास होणार नाही त्याची काळजी घेणारे आहोत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आम्हाला सहकार्य करा, ऍटलीस्ट सहकार्य करा. म्हणजे असणाऱ्या टपऱ्या आहेत जिथं चहा भेटतो, वडापाव भेटतो, आक्याला लय आवडते, पण आता आम्हाला पर्याय नाही म्हणून खावं लागेल ना. आक्या आक्या आवडते म्हणून खाते, पण आमचा नाईलाज म्हणून या ठिकाणी आम्हाला वडापाव खायचा आहे. आम्हाला जे काही उपलब्ध आहे, पोहे असतील, जे काही वडा सांबार असेल ते आम्हाला उपलब्ध व्हावं, पाण्याची आमच्या पैशाने उपलब्धता व्हावी. फडणवीस साहेब, आम्ही म्हणत नाहीये की पैसे तुमच्या पैशाचं पाणी आम्हाला द्या, आम्ही पैसे द्यायला तयार आहोत, फक्त ते पाणी आम्हाला उपलब्ध करून देण्याचं साधन आपण करावं, हे दादांनी सुद्धा सांगितलंय. आणि मी या तमाम गरजवंत मराठ्यातर्फे सुद्धा विनंती करतो आणि मी सुद्धा माझ्या तमाम मराठा भावांना विनंती करतो, भावांनो, आपल्याला हा लढा संविधानाच्या मार्गाने लढायचा, त्यामुळे कोणी कायदा हातात घेऊ नका. कोणी स्टंटबाजी करत असेल तर कृपया ती स्टंटबाजी रोखण्याचं काम करा, कारण इथं हौशे गौशे नवशे याच्यामध्ये दादांनी सांगितलं ना, ते दुसरे चुकीचे माणसं येऊ शकतात, दादाचं नाव घेऊ शकते, छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकते, एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा देऊ शकतात, परंतु त्यामुळे आपल्याला मात्र या ठिकाणी त्रास होऊ शकतो, त्याच्यातून अनुचित प्रकार घडू शकतो. तर आपलं कर्तव्य एक गरजवंत मराठा म्हणून की आपण स्वतः सगळी काळजी घेतली पाहिजे. इथं कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही, कारण की एक आपलं एक कृत्य, आपली एक लक्षण, आपल्या इकडनं घडणारी एक चुकीची गोष्ट दादाच्या संपूर्ण आंदोलनाला या ठिकाणी काय करू शकते, गालबोट लावू शकते. आणि कुठेही फोटो काढण्याचा प्रयत्न करू नका. आता इथे एक आपण स्टंटबाजी पाहिली, एक आपला भाऊ थार गाडी घेऊन या ठिकाणी मागं पुढे करत होता, आपण बी येड्यासारखे तिथं फोटो काढायला लागलो, व्हिडिओ काढायला लागलो. तर कृपया अशा स्टंटबाजीच्या नादी लागू नका. आपण स्टंटबाजी करायला नाही आलो तिथं, आपण इथं स्टंटबाजी करण्यासाठी नाही तर आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी इथं आलेलो आहोत. त्यामुळं इथं असलेल्या सगळ्या मराठा बांधवाला सुद्धा विनंती आहे, ज्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचतोय त्यांना सुद्धा विनंती आहे, भावांना आपल्याला हा लढा अतिशय गांभीर्याने घ्यावा लागेल. आपण इथं स्टंटबाजी करायला किंवा मोजमजा करायला आलेलो नाहीयेत. हा लढा आपण तुम्हाला जिथं फिरायचं तिथं फिरा, ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जा, परंतु आपल्यामुळं या मुंबईकरांना त्रास होणार नाही याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. कारण की मुंबईकरांना त्रास झाला ते पोलिसांकडे तक्रार देणार, प्रशासनाकडे तक्रार येईल, परत ती तक्रार दादाकडे येईल, तुमचे पोरं असं करायले, तुमचे पोरं तसं करायले. त्यामुळे आपल्या वागण्यामुळं कसलाच त्रास झाला नाही पाहिजे. आणि निश्चितच सरकारला त्यांचे त्यांनी प्रयत्न केलेत, पण कदाचित आता दादांची जी प्रेस झाली आहे त्याच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो, सरकारला सद्बुद्धी देवो आणि आम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी शंभर टक्के सहकार्य करायला तयार आहोत, एवढीच भावना व्यक्त करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून करतो म्हणजे कौतुक करतो की आपण सगळेजण गावखेड्यातनं आलेले आहेत आणि साहेब खरंच नाही लोक म्हणजे आणखीन अर्धे जण उपाशी त्याच्यातले, कारण की काय माहिती का, ज्या ठिकाणी इथं सुविधा आहे तिथं ज्या ठिकाणी गाडी सोडलेली आहे, कोणाची वाशी वाशीमध्ये, कोणाची चेंबूरला आहे, कोणाच्या ठिकठिकाणी आहे, तिथपर्यंत जायचंय, तिथे गेल्यानंतर बनवायचंय आणि त्याच्यानंतर खायचंय. कारण की आता जवळपासचा जर एरिया त्या जवळपासचा जर एरिया पाहिला इथं कुठं जेवणाची मला पन्नास शंभर फोन आले की जेवणाची सुविधा या जवळपासच्या क्षेत्रामध्ये कुठे आहे, तर कुठंच नाहीये. त्यामुळे सरकारला विनंती आहे, कृपया आम्हाला पाण्यासारखी व्यवस्था करावी. आणि भावांना सुद्धा विनंती आहे, आजचे दिवस त्रास होईल, उद्यापासून सगळं काही सुरळीत होईल, परंतु आपल्या वागण्यामुळे मुंबईकरांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
एक
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मनोज जय
तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवाजी, जय शिवराय. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.